हा पुऱ्यापैकी आता हा तिसरा प्रकार आहे मेथीच्या पुऱ्या. मेथी पुरीसाठी हा आपण आता तिसरा प्रकार करणार आहोत मेथीच्या पुरीचा. तर त्याच्यासाठी लागणारं हे साहित्य, त्याच्यासाठी लागणारं हे ज्वारीचं पीठ अर्धी वाटी, कणिक सपाट वाटी, हे आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीर त्याची पेस्ट हे घेतलेलं आहे. ओवा आपण हे घेतलेली थोडी बारीक चिरून मेथी, हे मेथी धुवून स्वच्छ करून पुसून आपण मिक्सरमधून काढून घेतलेली आहे आणि ही धुवून पुसून स्वच्छ करून निवडून आपण नुसती बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हे आपलं कोथिंबीर धुवून पुसून स्वच्छ करून कापून घेतलेली आहे चिरून कोथिंबीर, हळद, तिखट, मीठ आणि हे जिरे, तीळ आणि डाळीचं पीठ. हे मोहनासाठी आपण तेल ठेवलेलं आहे, हे डाळीचं पीठ आहे आणि ह्याच्यामध्ये धन्या जिऱ्याची पूड आहे आणि हे तळणीसाठी तेल. आपण हे साहित्य आता करून घेऊ. हिंग पण आहे यामध्ये, आपण हिंग पण घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे झालं साहित्य. आपण आता पुढची रेसिपी करू. आता हे आपलं ज्वारीचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ आपण घेतलेले. हे आपलं डाळीचं पीठ, हे आपलं तीळ, हे आलं लसूण कोथिंबीर हिरवी मिरची पेस्ट, त्याच्यामध्ये सगळंच आहे. हे जिरं, हे ओवा, हा घालणार आहोत आपण हिंग थोडासा. हा आपण मिक्सरमधून काढलेला पालक 1 ते 1.5 चमचा, सॉरी मेथीचं हे मिक्सरमधून काढलेलं आपण हे 1.5 चमचा घेतलेला आहे. ही कोथिंबीर आपण घेतलेली. हे 2 टेबलस्पून आपण मेथी चिरून घेतलेली. आता आपण धना जिरं पूड थोडीशी घेणार आहोत. थोडी घेतली आपण, ह्या चमचा ना अर्धा चमचा.
तर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत तिखट, अर्धा ते पाऊण चमचा आपण तिखट टाकलेला आहे ह्या चमचाने. आता याच्यामध्ये जाती हळद, हा अर्धा पाऊण चमचा छोटा. आता जाणार आहे मीठ अर्धा चमचा. आता आपण सगळं एकसारखं करून घेऊयात. आता आपण ह्याला आधी थोडंसं तेल गरम करून मोहनासाठी घेऊया. याच्यावर ठेवू आपण गरम करायला. थोडंसं गरम करून घेणार. हे झालं आपलं गरम तेल. ह्याच्यामध्ये आपण मोहन टाकून घेऊया. आता एकसारखं करून घ्यायचं. हे एकसारखं आपण करून घेऊ त्याला. हे आता आपण एकसारखं सगळं करून घेतले. आता थोडं थोडं पाणी घालून ह्याला घट्ट गोळा करून घेऊ आपण. हे बघा, हा झाला आपला तिंबून गोळा तयार. आता आपण लगेच ह्याचे छोटे छोटे बारीक चपटे गोळे करून घेऊ आणि आपण लागलीच लाटून घेणार आहोत पुऱ्या करून. असे चपटे गोळे करून घेऊ आपण. छोटे घेऊयात करून. एकसारखे करणार आहेत आपण. हे असे चप्पट गोळे करून घेऊ आपण. आता हे आपले गोळे तयार सगळे झालेले आहेत. आपण सगळे गोळे तयार करून घेतले. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊ. असं पीठ लावायचं खाली थोडंसं आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या आता एकसारख्या. फार पातळ नाही, फार जाड नाही, मध्यम आकारावर लाटून घ्यायच्या, मध्यम अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता.
अशा प्रकारे थोडं थोडं पीठ लावायचं. आपल्या तेल आता तेव्हा तापलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तापलेलं असलं की असं हे वर येतं सगळं. ते असं समजावं आपण हे की तापलेले. आता आपण ह्याच्यात पुरी सोडू. तुम्ही पाहू शकता आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत. आता आपल्याला खरपूस छान अशा भाजून घ्यायच्या आहे. किती सुंदर लाल झालेले आहेत, गुलाबी गुलाबी कलरवर. तुम्ही पाहू शकता छान खरपूस असे तळलेले आहेत. आपण कलर किती छान आला बघा. आपण काढून घेऊया. सुवास खूप छान येत आहे याचा. आहा, काय मेथी पुऱ्या छान फुगलेल्या आहेत आणि कलर पण किती छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता गुलाबी कलरवर. आहा, हे आपल्या तळून झालेले आहेत. तर अशा करून दोन दोन करून आपण सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. त्या शेवटच्या दोन आहेत. असं पुऱ्यावर आपण तेल सोडलं की पुऱ्या छान होतात. बघा टंब झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता.
दोन्ही पुऱ्या कशा छान फुगलेल्या आहेत आपल्या, सगळ्याच पुऱ्या सगळ्या छान फुगलेल्या आहेत. हा, काय छान खरपूस झालेले आहेत. छान सोनेरी रंगावर आपण तळलेले आहेत आणि सुवास पण खूप छान येत आहे. आहा, एक एक काढून घेऊ आता. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून टाकू. आपल्या मेथी पुऱ्या पूर्ण सगळ्या झालेल्या आहेत, आपण सगळ्या करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्या झाल्या मेथी पुऱ्या खाण्यासाठी तयार.